ग्रामपंचायत भ्रष्ट कारभाराविरोधात साखळी उपोषण, दोषींवर होणार कारवाई. वडवळ येथील अक्षय सकपाल यांच्यासह माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन खालापूर तालुका हे वडवळ ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविरोधात 14 ऑगस्टपासून साखळी उपोषणाला बसले होते. RTI कार्यकर्ता अक्षय सकपाल यांनी वडवळ ग्रामपंचायत हद्दीतील वासोटे गावातील निकृष्ट रस्त्याच्या कामाची, व्यायामशाळेतील साहित्य खरेदी तसेच ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या भ्रष्ट कामाची माहिती RTI अंतर्गत मागवली होती. मात्र अक्षय सकपाल यांना 15 महिने प्रशासन माहिती देत नव्हते. अखेर माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन खालापूर तालुका या संघटनेने आपला हिसका दाखवत पुराव्यासह 14 ऑगस्ट 2024 पासून पंचायत समिती खालापूर येथे साखळी उपोषणाचे हत्यार उपसले. या उपोषणाने झोपलेल्या प्रशासनाला जाग आली आहे. प्रशासनाने माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन खालापूर तालुका या संघटनेने समोर नमते घेत अक्षय सकपाल यांना न्याय मिळवून देत प्रशासनाला कारवाईस भाग पाडले आहे. अक्षय सकपाल याच्या मागण्यांची 15 दिवसात सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करणार असल्याचे खालापूर नायब तहसीलदार तसेच विस्तार अधिकाऱ्यांनी लेखी पत्रक दिल्यानंतर हे साखळी उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी खालापूर नायब तहसीलदार, विस्तार अधिकारी, माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन दीपक बेहरे, विठ्ठल मोरे, सनी यादव, खालापूर तालुकाध्यक्ष वसंत पाटील, सुरेश गावडे, पत्रकार जितेंद्र भोईर, कार्यकर्ते अक्षय सकपाल, विठ्ठल मोरे, विकास मोरे, सचिन मोरे तसेच साखळी उपोषणाला पाठिंबा देणारे खालापूर तालुक्यातील सुज्ञ नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी जितेंद्र भोईर, खालापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.